श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये. तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून ही मूर्ती देवघरात ठेवू नये. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात हे पदार्थ वाढू नये. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा, तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असणे महत्त्वाचे आहे. ते देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साही राहते. देवघरात पाळावयाचे नियम आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. आपण देवांची केलेली पूजा आणि सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून कळत नकळत देवघराबाबत किंवा देवांबाबत काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो, देवघर देखील देवांचे घर आहे. मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचे आहे ना? आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे, ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असले पाहिजे. एक. पूजा नेहमी सकाळी लवकर करावी. दोन. देवाला ताजी फुले अर्पण करावीत. तीन. गंध, धूप, अगरबत्ती, तूप या साहित्याचा विचार करूनच देवघराचे कप्पे बनवावे. चार. देवघराच्या सजावटीचे सामानही तिथेच राहील याचाही नीट विचार करावा. पाच. देवघरात प्रकाश, व्यवस्था आणि हवा खेळती राहील याचाही तुम्ही नीट विचार करूनच देवघर बांधावे. सहा. देवघरातील सर्व मूर्तींची तोंडेही पश्चिम दिशेला असावीत. सात. शंख असल्यास त्याचे निमुळते टोक हे दक्षिणेकडे असावे. आठ. टाक असल्यास पंचधातूचा असावा. नऊ. शंकराच्या फोटोची पूजा करू नये. दहा. शनीची पूजा करू नये. अकरा. मारुतीचा फोटो कधीही देवघरात ठेवू नये. बारा. देवघरात गायत्री देवीची पूजा करणे अशक्य असते, त्यामुळे ती करू नये. तेरा. गुरु आणि शिष्यांनी एकाच वेळी देवघरात पूजा करू नये. चौदा. यंत्रे असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर मांडावीत. पंधरा. एकाच देवाच्या दोन तीन मूर्ती वा फोटो ठेवू नयेत. सोळा. मूर्ती एकमेकांच्या समोर तोंड करून असतील तर त्यात बदल करा. मूर्तींची तोंडे कधीही एकमेकांसमोर असू नयेत.
सतरा. मूर्ती देवघरात एखाद्या उंचीवर ठेवाव्यात. अठरा. भिंतीपासून किमान एक इंच लांब मूर्ती असाव्यात. भिंतीला चिकटवून कधीही मूर्ती ठेवू नयेत. एकोणवीस. देवघरातील प्रकाश आणि दिवे, समई या नेहमी दक्षिण पूर्व दिशेला असाव्यात. वीस. तडा गेलेली अथवा तुटलेली फ्रेम व मूर्ती कधीही देवघरात ठेवू नका. एकवीस. पूजाघरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण राहील याची काळजी घ्या. बावीस. पूजाघर नेहमी ईशान्य भागात बांधले पाहिजे. देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. अशा परिस्थितीत स्वयंपाकघर किंवा शयनगृहात मंदिर किंवा पूजास्थळ बांधणे कधीही शक्य नाही. तेवीस. शयनगृहात पूजेचे घर बांधण्याची खूप सक्ती असल्यास रात्री झोपताना मंदिराला पडद्यासह झाकून टाका. चोवीस. पूजेचे घर कधीही शौचालय किंवा स्वयंपाकघराच्या पुढे बांधू नये. त्याचप्रमाणे उपासना घर कोणत्याही शिडीखाली बांधले जात नाही. पण देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल किंवा केशरी रंग असावा. सव्वीस. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. सत्तावीस. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्त्या किंवा फोटो ठेवू नये. अठ्ठावीस. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते. एकोणतीस. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. तीस. आपल्याला आपली कुलदैवत आणि कुलदैवत माहिती असायला पाहिजे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. एकतीस. आपल्या देवघरात आपल्या कुलदैवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. बत्तीस. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये. देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात. तेहतीस. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये नदीत प्रवाहित करायचे असते. चौतीस. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. पस्तीस. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. छत्तीस. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. सदोतीस. आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा.
अडोतीस. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. एकोणचाळीस. समईमध्ये तीन वाती लावायच्या नसतात. एक तर दोन वाती लावायच्या किंवा एकच वात लावली तरी चालते. चाळीस. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, पण त्यांना शरण गेलेलो असतो. एक्केचाळीस. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच. बेचाळीस. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा व इतरांना अंगठ्यानेही गंध लावावा. त्रेचाळीस. नैवेद्यांना पानात किंवा ताटात मीठ मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाही. चव्वेचाळीस. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. पंचेचाळीस. कोणी भेट म्हणून दिलेले किंवा देवांचे फोटो सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांनाच लागू पडते. सेहेचाळीस. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्नता वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात देवतांचा वास असतो आणि देव आपल्या घरात वावरत असतात. त्यामुळे घर देवघर नेहमी सुशोभित आणि सुंदर ठेवावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.